नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या the real life या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत केदारनाथ. केदारनाथ या मंदिराची उत्पत्ती कशी झाली. हिंदू धर्मानुसार, हिंदू म्हणजे लोकांच्या मान्यतेनुसार, धार्मिक ग्रंथानुसार केदारनाथ धाम याला अत्यंत पवित्र असे स्थान दिलेले आहे. हे स्थान असेच मिळालेले नाही, त्यामागे त्या पलीकडे ज्या घडलेल्या घटना असतील किंवा बरेचसे चमत्कार आहेत हे दडलेले आहेत. त्यामुळे त्या मंदिराला म्हणजे त्या देवस्थानाला तीर्थरूपाला सर्वजण मानतात. धार्मिक ग्रंथांनुसार, आपल्या धार्मिक ग्रंथांनुसार महाभारतामध्ये ज्यावेळी युधिष्ठिरला राज्य भेटले, पांडव जिंकले, त्यावेळी श्रीकृष्णाने त्यांना सांगितले की तुम्ही जरी जिंकला असाल आणि विजयी झाला असाल तरी तुम्ही स्वतःच्या बंधूंचा म्हणजे कौरवांचा व गुरुजनांचा हत्या गुरुजनांची हत्या केली आहे व ह्या हत्येचं पाप तुमच्या माथी आहे. हे जर मिटवायचं असेल तर तुम्हाला महादेवांना प्रसन्न करावे लागेल. महादेवांना प्रसन्न करण्यासाठी पांडव व द्रौपदी हे महादेवांच्या शोधामध्ये बऱ्याच ठिकाणी गेले, पण जिथं जिथं पांडव जायचे तिथून महादेव पांडव येण्या अगोदर निघून जायचे. असंच करता करता पांडव हिमालयामध्ये जेव्हा पोहोचले त्यावेळी महादेवांनी नंदीचं रूप घेतलं व तेथील जनावरांमध्ये मिक्स झाले, म्हणजे एकरूप झाले. त्यावेळी युक्तीचा वापर करून पांडवांनी युक्तीचा वापर करून त्यामधील नंदीला शोधून काढले, म्हणजे महादेवांना शोधून काढले, जे ज्या महादेवांनी तिथे उपस्थित असलेल्या नंदीरूपी महादेवांना शोधून काढले व ते पांडवांनी आपल्याला शोधलं आहे हे लक्षात आल्यावर महादेव धरतीमध्ये विलीन होऊ लागले. त्यावेळी भीमने नंदीची पाठ धरून ठेवली. भीम हा अतिशय ताकदवान होता. त्यावेळी नंदीची पाठ त्याने धरून ठेवली. ती पाठ म्हणजे सध्याचे केदारनाथ. केदारनाथ मधील शिवलिंग वेगळं आहे म्हटलं जातं, ती म्हणजे भगवान शंकराची म्हणजे नंदीची ती पाठ आहे असं मानलं जातं. यावेळी पांडवांवर प्रसन्न होऊन महादेवांनी पांडवांना दर्शन दिले व त्यांना त्यांच्या पापातून मुक्त केले. तेव्हा पांडवांनी त्या ठिकाणी केदारनाथची बांधणी केली असल्याचे आपल्या पुराणामध्ये सांगण्यात येते. हे मंदिर फक्त पांडवांना महादेवांनी दर्शन दिले म्हणूनच प्रसिद्ध आहे असं काही नाही. यामधील वेळोवेळी घडलेले चमत्कार हे देखील त्याचे साक्षी पुरावे आहेत. दोन हजार तेरा मध्ये ज्यावेळी त्या ठिकाणी पूर, सोळा जून दोन हजार तेरा मध्ये उत्तराखंड मधील मंदाकिनी नदीमध्ये ज्यावेळी पूर आला होता त्यावेळी केदारनाथच्या आसपास असलेली घरे, हॉटेल, दुकाने सगळी पाण्यामध्ये वाहून गेली. लाखो लोक त्यामध्ये वाहून गेले. परंतु ज्यावेळी मंदिरा मंदिराच्या पाणी ओव्हर व्हायला लागलं त्यावेळी डोंगरामधील एक शिळा म्हणजे दगड पाठीमागून येऊन मंदिराच्या पन्नास फूट अंतरावरती येऊन थांबली दोन हजार तेरा मध्ये. त्या शिळेला सध्या भीमशिळा म्हटले जाते. त्या शिळेने पाणी दोन्ही भागामध्ये विभाजित केले. पुराचे नदीचे पाणी दोन्ही भागामध्ये विभाजित करून मंदिराला त्यापासून पोहोचणाऱ्या हानीपासून वाचवले. ही शिळा म्हणजे भगवान स्वतः भगवान शंकर यांनी पाठवलेला दगड म्हणा किंवा स्वतः भगवान शंकर यांनी स्वतःच्या मंदिराची केलेली रक्षा असं मानलं जातं. त्यामुळे सध्या त्या शिळेची दोन हजार तेरा मध्ये उत्पन्न झालेल्या त्या शिळेची म्हणजे डोंगरावरून आलेल्या त्या शिळेची देखील पूजा केली जाते व आसपासची सगळी म्हणजे मी मी म्हणणाऱ्या इंजिनियरनी बांधलेली घरं देखील पडली, परंतु ते मंदिर पडलं नाही. कारण अनेक हजारो वर्षापूर्वी ज्यावेळी पांडवांनी हे मंदिर बांधले त्यावेळी तिथे सिमेंट, चुना वगैरे या कोणत्याही प्रकारच्या गोष्टींचा म्हणजे दगड चिटकवण्यासाठी कोणत्याही गोष्टीचा वापर न करता फक्त दगडांची रचना अशी केली होती की ती एक एकमेकांमध्ये अडकून व्यवस्थित राहतील. आजही ते मंदिर तसंच आहे. ती टेक्निक आता देखील सध्या देखील इंजिनियरना ती समजली नाही, अवगत नाही व ती अंमलात आणू शकत नाही. त्यामुळे आपले पूर्वज हे सध्याच्या मानवांपेक्षा कैक पटीने हुशार होते हे मानायला काहीच हरकत नाही. तसेच तसेच दुसरी आख्यायिका अशी आहे, महादेव यांचे शरीर पाच भागामध्ये विभाजित होऊन पंचकेदाराची निर्मिती झाली आहे. नेपाळमधील पशुपतीनाथ येथे शंकर भगवानांचे मुख, भुजाये त्यांची तुंगनाथ मध्ये, नाभी मदमहेश्वर मध्ये, जटाये कल्पेश्वर मध्ये प्रकट झाली व रुद्रनाथ मध्ये देखील भगवान श्री महादेव यांचे यांच्या अवयवांची उत्पत्ती झाल्याचे सांगण्यात येते. या पंचकेदारांमधील केदारनाथ मंदिर हे त्यामधील प्रमुख मानले जाते, कारण त्या ठिकाणी महादेवांची, शंकर भगवानांची पाठ त्या ठिकाणी आहे असं मानलं जातं. त्यामुळे तिथे लाखो भाविक भक्त जातात. ते पवित्र देवस्थान मानले जाते व तिथे गेलेल्या भक्तांना त्याचा अनेक वेळा अनुभव देखील आलेला आपल्याला ऐकायला भेटतो. आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर प्लीज लाईक करा, इतरांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.